नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik poultry farm. तर काय आणलं कुत्र्याने आपल्या? पारू आहे आमची मित्रांनो. चल पारू, काय आणलं रे, काय आणलं बाबा? तर मित्रांनो ही आपली पारू आहे. तर मित्रांनो आपण हॉटेल नगरी मेजर समोरच राहतो, पाहू शकता आपण. तर मित्रांनो आता पक्षी विक्रीला आहे आपल्याकडे, जवळजवळ पाचशे ते सातशे साडेसातशे ग्रॅमचा पक्षी विक्रीला आहे आपल्याकडे, कावेरी जातीचा. नरमादी जवळजवळ पाचशे चारशे मादी चारशे नरमादी विक्स आहे विक्रीला. आणि दुसरा ह्या कंपार्टमेंटमध्ये एका इकडच्या कंपार्टमेंटमध्ये ह्या पार्टिशनमध्ये आपला तीनशे तीनशे मादी विक्रीसाठी. ती जवळजवळ चाळीस दिवसाची मादी आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ही चाळीस दिवसाची मादी आहे. आणि पलीकडं त्या त्या साईडला मध्ये पार्टिशन आहे, त्या पार्टिशनच्या पलीकडं तिकडे सत्तेचाळीस दिवसाचा माल आहे मित्रांनो. तर त्याची विक्री चालू आहे. कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा मित्रांनो. तर मित्रांनो आज खूप ताप टेम्परेचर होतं, जवळजवळ एक्केचाळीस डिग्री. आपल्याकडं मस्त सोलर आहे एक केवीचं, पण गरम होतं मित्रांनो. तसं कूलर लावलं एकदम रिलॅक्समध्ये वाटतं. पण आता आलो आहे संध्याकाळचं बाहेर, आपण पाहू शकता आपण आपलं पटांगणामध्ये अंगणात आपण काट टाकून निवांत, कोणाची एक नाही दोन नाही, फक्त तेवढा बिबट्या नाही यावं, बाकी नाही. मित्रांनो आमच्या एरियात जवळजवळ पाच सहा बिबटे आहेत. मढेवडगाव पंचक्रोशीत, शिंदेमळा, बनकरमळा, गोरेमळा, कुरुमकरमळा, परत इकडे डोकराई रोडला मळई साईडला. आता ऊसाचं क्षेत्र असल्यामुळं जास्त बिबटे आहेत मित्रांनो. तर मी असा बाहेर झोपलेला <laughs> बिबट्या सह जायचं आहे थोड्या वेळाने घ घरात.
तर तुमच्या एरियात बिबटे आहे का मित्रांनो, कमेंट करून सांगा. कारण आता ऊसाचं क्षेत्र कमी झाल्यामुळं बिबटे शक्यतो जिथं डाळिंब बाग आहे, केळीची बाग आहे किंवा लिंबाची बाग आहे अशा ठिकाणी, कुठं कडवाळ मका अशा ठिकाणी आता बिबटे दडायला गेले. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला पण फॉलो करा मित्रांनो.